नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेड. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या श्रीराम मंदिरात मंगल आरतीने श्रीरामांची पूजा. अयोध्येतील ऐतिहासिक नूतन श्रीराम मंदिरातील श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान संचलित स्टेशन रोडवरील पुरातन श्रीराम मंदिरातही प्रभू श्रीरामांच्या मंगल आरतीने श्रीरामांची उपासना अत्यंत भक्तिभावात पार पडली. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे व श्रीराम मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीस अभिषेक, रामनाम जप, सत्संग, महिला भजनी महामंडळाची भजन सेवा, शास्त्रीय गायन, प्रसाद वाटप, दीपोत्सव इत्यादी कार्यक्रम भक्तिभावात संपन्न झाला. सकाळी सहा वाजता श्रीराम मंदिरात श्रीरामांना पंचामृताने महेश इंगळे व प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते दुग्धाभिषेक करण्यात आला. सकाळी आठ ते दहा वेळेत भाविकांच्या वतीने श्रीराम नामाचे सामूहिक जप करण्यात आले. सकाळी दहा ते बारा या वेळेत देवस्थानच्या विश्वस्ता उज्ज्वलाताई सरदेशमुख यांच्या अधिपत्याखाली सत्संग महिला भजनी महामंडळाची भजन सेवा संपन्न झाली. दुपारी बारा वीस ते बारा एकोणतीसच्या शुभ मुहूर्तावर अक्कलकोट संस्थानचे श्रीमंत मालोजीराजे भोसले, आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, शांभवी कल्याण शेट्टी यांच्या हस्ते पुरोहितांच्या मंत्रोच्चारात श्रींची मंगल आरती संपन्न झाली. या प्रसंगी अक्कलकोट संस्थानचे श्रीमंत मालोजीराजे भोसले, आमदार कल्याण शेट्टींच्या हस्ते तर आमदार सौ श्री कल्याण शेट्टींच्या महेश इंगळे यांच्या हस्ते श्रींचे कृपावस्त्र प्रसाद देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर उपस्थित हजारो भाविकांना वटवृक्ष मंदिरात व श्रीराम मंदिरात मान्यवरांच्या हस्ते शिरा प्रसाद वाटप करण्यात आले. सायंकाळी चार ते सहा या वेळेत शहरातील मल्लिकार्जुन मंदिर ते श्रीराम मंदिर अखेर आमदार कल्याण शेट्टी व महेश इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हजारो श्रीराम भक्तांच्या सहभागाने भव्य पायी शोभायात्रा संपन्न झाली. सायंकाळी सात वाजता सर्व मान्यवर व सर्व राम भक्तांच्या उपस्थितीत श्रीराम मंदिरात हजारो दिव्यांच्या दीप प्रज्वलनाने दीपोत्सव साजरा करून या मंगल सोहळ्याची सांगता झाली. या संपूर्ण मंगलमय सोहळ्यात उपस्थित मान्यवरासह आर एस एसचे तालुका प्रमुख रवी जोशी, सदस्य दत्ता कटारे, संतोष वगाले, चेतन जाधव, नगरसेवक महेश हिंडोळे, उद्योगपती विलास कोरे, श्रीराम मंदिरातील सेवक गिरीश रामोपाध्याय, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, पुरोहित मनोहर देह देहगावकर, श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक ऋषिकेश लोणारी, नगरसेवक रामचंद्र समाने, मनोज शिंपी, बंडो बडोपंत घाटगे, शशिकांत सलबते, निंगुताई हिंडोळे, सुरेखा तेली, कौशल्या जाजू, सुरेखा पाटील, लता काळे, विजया सोनटक्के, हेमा गवळी, नंदा कटारे, प्राध्यापक शिवशरण अचलेर, अरविंद पाटील, स्वामीनाथ लोणारी, कांत झिपरे, प्रसन्न हत्ते, संतोष जमगे, शिवानंद कारले, शिवशरण हिजगे, अरुण शिंदे, श्रीशैल गवंडी, श्री गिरीश गव पवार, सागर गोंडाळ, अविनाश क्षीरसागर, किरण किरा किरण किरात, सुनील पवार, मलिमांत मल्लीनाथ गवंडी, आशिष हुंबे, सिद्धाराम जोजन आदीसह अन्य कार्यसेवक व रामभक्त हजारो संख्येने उपस्थित होते.